TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे महानगरपालिकामध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 34 गावच्या शासकीय नगरसेवकांचा जाहीर सत्कार समारंभ होळकरवाडी येथे करण्यात आला. यात खालील नगरसेवक उपस्थित होते: राकेशजी झांबरे, राजेंद्रजी भिंताडे, स्नेहलताई दगडे, श्रीकांतजी लिपाणे, उल्हासभाऊ तुपे, मच्छिंद्रजी दगडे यांचा होळकरवाडी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीप शंकर झांबरे, अध्यक्ष, भाजप पंचायत राज हवेली तालुका यांनी केले होते. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रायबा झांबरे, संतोष चौधरी, दत्ताशेठ होळकर, सोमनाथ होळकर, दिनेश चौधरी, सुरेश झांबरे, नानासाहेब झांबरे, वसंत झांबरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.